मुंबईच्या प्रचंड ट्रॅफिकमधून जात असताना gaur gopal das आणि त्यांचा तरुण श्रीमंत मित्र हॅरी गप्पा मारू लागतात. माणसाची आजची अवस्था या विषयावर बोलता बोलता आयुष्य, त्यामागचा अर्थ, शाश्वत आनंद असे अनेक विषय त्यांच्या बोलण्यात येतात. नाती दृढ करणं असो किंवा या जगाला भेट देणं असो, gaur gopal das आपल्याला या संदर्भात अविस्मरणीय अशी सफर घडवून आणतात. जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात उत्तम प्रकारे वावरण्याच्या दृष्टीने त्यांच्याकडे मौलिक दृष्टिकोन आहे, तो जाणून आपणही संपन्न होतो. आजच्या या घडीला दास यांचे अगणित अनुयायी आहेत. जगातील सर्वश्रेष्ठ लाईफ कोचपैकी ते एक आहेत. त्यांनी आपले जीवन ज्ञान लक्षावधी लोकांपर्यंत पोहोचवलेलं आहे. jivan samjun ghetana या त्यांच्या प्रस्तुत पुस्तकातून आपल्याला त्यांचे जीवनानुभव अवगत होतात. अतिशय सोप्या आणि उगवत्या भाषेत मांडलेल्या त्यांच्या विचारातून आपल्याला जगण्यासाठीचे अनेक चपकल उपाय सहजगत्या प्राप्त होतात. प्रत्येकजणच आनंदाच्या शोधात असतो आणि आपल्यापैकी बहुतांश लोक हे बाह्य गोष्टींमध्ये आनंद शोधतात, पण त्या क्षणिक आनंदाचा ठेवा संपल्यावर पुन्हा रितेपणा वाट्याला येतोच. आनंद क्षणभंगुर असतं का? अजिबात नाही. उलट हा प्रत्येकाच्या आयुष्यात वाहत राहणारा झरा असतो. हो, पण तो झरा आटू नये, कायम खळखळता राहावा यासाठी प्रत्येकालाच काही ना काही कृतीही करावीच लागते. मित्रांनो, अशाच सुंदर गोष्टींचा उलगडा gaur gopal das यांनी आपल्या पुस्तकात केला आहे. तुम्हाला या पुस्तकाची खरेदी करायची असल्यास याची लिंक आम्ही कॉमेंट बॉक्स आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. त्या लिंकवर जाऊन तुम्ही हे पुस्तक सहजरित्या घेऊ शकतात. हे तुम्हाला जीवनात जगण्यासाठी खूप उपयोगी पडेल. धन्यवाद.